साहेब, तुम्ही आता प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. महायुतीचा अद्याप उमेदवार पण ठरत नाही. सर, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि अ, आपण सातत्याने बघतो आहोत की महायुतीमध्ये एकवाक्यता नाही, नक्की उमेदवार कोण असणार, कुठला पक्ष लढवणार याविषयी कोणती स्पष्टता नाही. असं असताना तुम्ही आज बघत असाल, काँग्रेस असेल, अ, शिवसेना उद्धव ठाकरे अ, साहेबांचा अ, पक्ष असेल आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष असेल, आम्ही एकजुटीनं एकमुखानं लोकांच्या समोर जाते. लोकांचा प्रचंड पाठिंबा हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी ही जी निवडणूक आहे यामध्ये आम्हाला मिळतो.
समोरचा उमेदवार ठरत नसताना कोणाशी कुस्ती खेळायला आवडेल?
बघा, लोकशाही आहे आणि कोणी ना कोणी तर समोर असणार आहे आणि हे असताना अ, जेवढे मोठमोठे नेते अ, शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष घालून आहेत हे पाहता निवडणूक नक्कीच ही तुल्यबळ होणार आहे. त्यामुळे कुठेही अ, गाफिली ही आमच्याकडून असणार नाही.
Okay, thank you.